माधुरी हत्तीची देखभाल करण्यासाठी वनताराच्या वैद्यकीय आणि अभियंता विभागाने आज नांदणी येथील मठाचे मठाधिपती स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महाराज आणि विश्वस्तांच्या उपस्थितीत जागेची पाहणी केली. यावेळी मठाने दाखवलेल्या जागेवर चांगल्या पद्धतीने सर्व सुविधायुक्त हत्तीचे संगोपन केंद्र उभारणार असल्याची माहिती जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी दिली. पेटाच्या तक्रारीनंतर चुकीच्या आणि बेकायदेशीर कागदपत्रांचा आधार घेऊन उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरून नांदणी मठाचा हत्ती vantara येथील केंद्रात पाठवण्यात आला होता. यानंतर kolhapur जिल्ह्यात माधुरी हत्ती परत करा या मागणीसाठी जनक्षोभ रस्त्यावर आल्यानंतर राज्य सरकारच्या बैठकीनंतर नांदणी मठाच्या जागेत वनताराच्या मार्गदर्शनाखाली हत्ती हत्ती पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयानंतर आज vantara जामनगर येथील वैद्यकीय विभाग आणि इतर सुविधांसाठी बांधकाम विभागाचे तज्ज्ञ याप्रमाणे वनताराच्या तीन पदाधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली. मठाने अद्ययावत हत्ती पुनर्वसन केंद्रासाठी सहा एकर जागा दाखवली असून सदर जागेवर वनताराच्या मार्गदर्शनाखाली सेंटर उभारणे सहज शक्य असल्याची माहिती त्यांनी दिली. सदर ठिकाणी हायड्रोथेरपी तसेच वैद्यकीय सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे. नांदणी परिसरातील हवामान हत्तींना अत्यंत चांगले असल्याची माहिती वनताराच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी मठाचे मठाधिपती भट्टारक महाराजांनी सहा एकर जागेत नांदणी मठाच्या हत्तीबरोबर सांगली, kolhapur आणि सीमाभागातील हत्तींच्यावर सोशलायझेशनसह इतर वैद्यकीय उपचार करण्याची सोय या ठिकाणी करणार असल्याची माहिती दिली. यावेळी मठाचे विश्वस्त उपस्थित होते.